बोला सर, झाले का नाही? सर, झाले का नाही? काय मोबाईल बोला तुम्ही सर.
हॅलो. हे.
नाही, खाली मोबाईलवर होतं, ते मोबाईलवर असते.
हम्म, हम्म. येतोय. बघा.
येस, चला आता आवाज येतोय असं मला वाटतंय, गृहीत धरतोय मी आणि सेशनला सुरुवात करतोय. जे लोक अजून तुम्हाला वाटतंय की राज्यसेवा पूर्व परीक्षेचा अभ्यास करताय आणि त्यांच्यापर्यंत लिंक पोहोचायला पाहिजे तर त्यांनी पोहोचवावी. जे लोक ऑनलाईन आलेले आहेत त्यांना सेशन आवडणार आहे, त्यामुळे लाईकचं बटन अगोदरच दाबून द्यावं. <laughs> ठीक आहे, अपेक्षित आहे. बऱ्याच दिवसापासून लाईव्ह यायचं चालू होतं या विषयावर, चालू घडामोडीचा अभ्यास कसा करावा या विषयावर. आणि जो मुद्दा मी क्लासमध्ये सांगतो किंवा तुम्ही प्रिपरेशन करताना काय गोष्टी चुकताय तर त्याच्यावर आपण थोडक्यात बोलणार आहोत. सेशन जास्त मोठं नसेल, एक 15-20 मिनिटात सेशन ठेवेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला ज्या काही डाऊट्स असतील तर त्या तुम्हाला पुन्हा एकदा आपण काय करणार आहोत, फायनल वर्कआउट करायचा प्रयत्न करूयात की आपल्याला अभ्यास नेमकं फायनली कसा पुढच्या काही दिवसामध्ये असणं अपेक्षित आहे. आता या दरम्यानच्या काळात काय काय झालंय तर आपली राज्यसेवेची बॅच चालू आहे, राज्यसेवेची जाहिरात आलेली आहे. आता कंबाईनची जाहिरात येणार आहे पुढच्या 15-16 तारखेचं काहीतरी नियोजन आहे, तर ते जर होत असेल त्या दरम्यानच्या किंवा त्याही पुढे, मी असं अंदाजित म्हणतोय, तर त्या दरम्यानच्या काळामध्ये कंबाईनची जाहिरात, मग कंबाईनची मेन्स, मग चालू घडामोडी हा मुद्दा राज्यसेवा पूर्व, कंबाईन पूर्व, कंबाईन मेन्स या अनुषंगाने वर्षभर गाजणार आहे, राईट. त्यामुळे त्याच्यामध्ये आता आपण आपली भूमिका विद्यार्थी म्हणून काय असायला पाहिजे याच्यावर फोकस करूयात. पुढच्या काही वेळामध्ये मी कोणतं मॅगझिन वाचायचं, कोणतं करंटचं बुक वाचायचं याच्याविषयी जनरली बोलणार नाही. जे काही तुम्ही वाचत आहात त्याच्यामधून मार्क्स येतात हे लक्षात ठेवा, फक्त ते तुम्ही कसं वाचायचं, कशा पद्धतीने जायचं याच्यावर माझी भूमिका असेल. ठीक आहे, ओके, ठीक आहे. मग <clears throat> चला, काहीतरी इश्यू आहे बहुतेक लाईटचा, काय झालंय बघतो का,
ते खाली वायर
ऍडजस्ट करावं लागेल, काढून टाकली. ओके,
पण ते बोर्ड पलीकडे नाही.
चला सुरुवात करूया. सर्वात पहिला मुद्दा आहे की आपण या बॅच मध्ये किंवा सॉरी बॅचचा नाही, तर या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तर सर्वात करंटचा मुद्दा आहे. करंटच्या मुद्द्याला अनुसरून ही इमेज तुमच्यापर्यंत होपफुली पोहोचली असेल. आपलं चालू घडामोडीचं करंट बूस्टर नावाचं पुस्तक आलेलं आहे. आता हे करंट बूस्टर जे आहे तर ते याच्यामध्ये वेगळं काय, तुम्ही ऑलरेडी जे काही वाचत आहात त्याला तुम्हाला खरंच किती कशा पद्धतीने तुम्हाला कंटेंट तयार झालेला आहे तर त्याच्यावर तुम्हाला थोडंसं टेस्ट करावं लागणार आहे. तर या करंट बूस्टर या पुस्तकामध्ये आपण 20 क्वेश्चन पेपर टाकलेले आहेत. तर ते 20 क्वेश्चन पेपर त्याचं योग्य एक्सप्लेनेशन विद्यार्थी म्हणून तुम्हाला कुठपर्यंत माहिती असावं या अनुषंगाने आम्ही ऍड केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हे पुस्तक नक्की बघा, म्हणजे हे तुमच्या सोर्सला ऍडिशनल असणार आहे म्हणून त्याचं नाव बूस्टर आहे, ठीक आहे ना. तर ते कृपया लक्षात घ्या, हे पुस्तक सर्व ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. आता आपण आपल्या ज्या आजच्या सेशनसाठी आलेलो आहोत तर त्याला आपण एक्झॅक्ट सुरुवात करूया. तर सर्वात पहिला मुद्दा येतो या दरम्यानच्या काळामध्ये तुमचं प्रिपरेशन करताना चालू घडामोडीसाठी तुम्ही काय वाचत आहात, <clears throat> चालू घडामोडीसाठी वाचन काय आहे. तर सर्वात महत्वाचा मुद्दा, एक दोन वर्ग आहेत. एक वर्ग आहे की नाही आम्ही कंपल्सरी मासिकच करणार आहोत, तर तो एक 100% प्रिपरेशन करताय मॅगझिन मधून, आणि एक वर्ग आहे आम्ही इयर बुक करत आहोत. <clears throat> आता जर बघितलं काळजीपूर्वक तर मला असं वाटतं की दोन्हीही जे कंटेंट आहे मार्केटमध्ये तर ते वन ऑफ the म्हणजे बेस्ट ऑफ the best आहे, राईट. म्हणजे त्याला जे ऑलरेडी मॅगझिन तुम्ही वाचताय किंवा जे तुमचं इयर बुक वाचताय, म्हणजे या कोणत्याही कंटेंट मधून मिनिमम सांगतोय मी, मॅक्झिमम जास्त येऊ शकतात, तर मिनिमम एक साधारणपणे 10 ते 11 प्रश्न साधारणपणे प्रत्येक याच्यातून असतात. कधी कधी 12-13 मी मिनिमम सांगतोय, राईट. 10 प्रश्न तर कॉमन आहे, म्हणजे कोणताही रॅन्डम टॉपिक घेतला आणि तो दोन्ही याच्यामध्ये डिसाईड केला, दोन्ही याच्यामध्ये आपण जर डिस्कस केला तर मला वाटतं की ज्याचा कंटेंट इकडे आहे मॅगझिन मध्ये तो कंटेंट इकडे असणारच आहे. कारण की बट ऑब्विसली कोणी पण जर पुस्तक काढतोय तर त्याच्यामध्ये मॅक्झिमम चांगला डेटा उपलब्ध करण्याचा प्रयत्न करणार आहे, राईट. त्यामुळे विद्यार्थी म्हणून माझी भूमिका हे वाचू की हे न करता तुम्हाला जे सुटेबल होतं त्याला वाचायला सुरुवात करा. मग आता काय होतंय की मी क्लासरूम मध्ये जेव्हा लोकांना सांगतो की बाबा नोट्स काढल्या गेल्या पाहिजे, लिहिल्या गेल्या पाहिजे, मग मुद्दा येतो पुढचा की सर भूमिका ठीक आहे, लक्षात आलं की बाबा आपण वाचलेलं आहे. आता हा जो सगळ्यात अवघड टॉपिक आहे वाचणे आणि त्याच्यानंतर तुम्ही काय म्हणतो आपण त्याला नोट्स काढणे. तर मग हा एक मुद्दा येतो की आम्ही नोट्स काढलेलाच नाहीये, तर मग काय करायचं, फक्त वाचायचं की नोट्स काढायचा. तर मग मुद्दा माझा आहे की या एक्झामला वर्षभरामध्ये तुम्ही राज्यसेवा पूर्व म्हणजे किती, राज्यसेवा पूर्वला किती क्वेश्चन आहेत, 15 क्वेश्चन आहेत. त्यानंतर गट ब आणि गट क, राईट, याला प्रिलिमचे 15 क्वेश्चन, याच्या मेन्सला 15 किंवा 10 क्वेश्चन, राईट, आपण त्याला म्हणूयात. म्हणजे या केसमध्ये माझा वर्षभर चालणारा विषय एकदा जर व्यवस्थित नोट्स मेकिंग मध्ये आला तर त्याचा मला 100% फायदा होणार आहे. मग आता मुद्दा येतो की ठीक आहे सर वाचलं आतापर्यंत, हे लक्षात घ्या जे लोक वाचनच करणार आहे किंवा जे लोक अजून काय म्हणतात आपण त्याला लिहिणार नाहीये त्यांच्यासाठी ही वॉर्निंग आहे. का? कारण की आता आहे 9 फेब्रुवारी आणि राज्यसेवेचा पेपर कम्पॅरेटिव्हली आपण म्हणूयात की बाबा कम्पॅरेटिव्हली कमी दिवस राहिलेत, परंतु गट ब साठी मात्र भरपूर दिवस आहेत. तर राज्यसेवेच्या लोकांना मी पहिल्या दिवसापासून लिहायला लावले, ते लोक लिहितात, नोट्स काढताय, विश्वास येतोय, कॉन्फिडन्स येतोय, हे लक्षात घ्या. मी जर म्हटलं की न रीड राईट करता, न लिहिता माझं फक्त रीडिंग झालं तर मला मार्क्स मिळतील का? तर फक्त जर रीड केलं तर लक्षात घ्या, तुम्हाला रीड केल्यानंतर तुम्ही रिव्हिजन कशी करणार आहात? तर समजा मी जर मॅगझिन वाचत असेल तर माझी रिव्हिजन कशी असेल रे? तर 12 कमीत कमी मॅगझिन माझ्या समोर आहेत या पद्धतीने, आणि 12 मॅगझिनला मी आदल्या दिवशी काय करतोय, रिव्हिजन देतोय. तर हे शक्यतो व्हायला नको. आणि म्हणून माझं म्हणणं असतं की याच्यातला कंटेंट हा जर माझ्या 200 किंवा 300 पाना माझ्या वहीमध्ये दिसला किंवा तो बसला तर मला 100% त्याचा फायदा होणार आहे रिव्हिजनसाठी. हे लक्षात घ्या, आपण जेवढा काय अभ्यास करतो पूर्व परीक्षेसाठी पण मी वारंवार लोकांना सांगतोय आणि मुख्य परीक्षेसाठी सुद्धा सांगतो की जेव्हा तुम्ही एक्झामच्या दरम्यान ते 3 दिवस काय वर्कआउट करणार आहात याच्यावर जर विचार होत नसेल तर मग तुम्ही अभ्यास करत नाहीये, तुमचं प्रॉपर कॅल्क्युलेशन कोणतंही असणार नाहीये, कळतंय का? आणि म्हणून माझी भूमिका कायम राहिलेली आहे की तुम्ही प्रिपरेशन करताना एक्झामच्या आदल्या दिवशी किंवा एक्झामच्या ते 3-4 दिवस अगोदर मी रिव्हिजन कशातून करणार आहे ती असायला पाहिजे. तुम्ही जर मार्केटमधलं इयरबुक घेतलं, तुम्ही जर मॅगझिन घेतलं आणि वर्षभर वाचतच राहिले तर ते त्याचा इम्पॅक्ट किती होतोय आणि त्याच्यातून किती मार्क्स येत आहे हे महत्वाचं आहे, राईट? मग मला जर रीड करण्यासाठी जेवढा वेळ लागणार आहे रिव्हिजनसाठी तेवढाच वेळ लागणार असेल तर उपयोग नाही, कळतंय? आणि एकदा रीड करणं हे जवळपास काय म्हणतो आपण त्याला, एकदा रीड करणं आणि त्याच्यानंतर तुम्ही ते नोट्स मेकिंग करणं, एकदा लिहिणं हे जवळपास तुम्ही विचार करा 3 ते 4 वेळा रीड करण्या इतकं आहे. म्हणजे जर एखादा विषय 4 वेळा वाचताय त्याच्याऐवजी तुम्ही एकदा लिहिताय तर 100% त्याचा फायदा असणार आहे. परंतु जर तुम्ही म्हणणार की नाही नोट्स नको काढायला, फक्त मित्रांनी अंडरलाईन केलेल्या गोष्टी तेवढंच मी अंडरलाईन करतो आणि तेवढंच मी वाचतो, तर वाचण्याची भूमिका वारंवार असणार आहे. आणि सध्याची एक्झाम जर बघितली, इव्हन राज्यसेवेमध्ये सुद्धा वन लाईनर आहेत, गडबड तर आहेच आहे, पण राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमध्ये सुद्धा करंटचे वन लाईनर विचारले गेले आहेत. आणि वन लाईनरची डिमांड काय असते लक्षात घ्या, वन लाईनरची डिमांड असते की तुम्हाला त्या गोष्टी कितपत माहिती आहेत आणि कितपत माहिती नाही ते डायरेक्ट सांगा, राईट? काही काही वन लाईनर मध्ये आपल्याला एक्स्ट्रा एज मिळतो, त्यावर काही वाद नाही, परंतु जेव्हा डायरेक्ट अध्यक्ष सांगा, एखादं ठिकाण सांगा हे विचारलं तर तेव्हा तुम्हाला ते पाठ असायला पाहिजे. हे पाठ असण्यासाठी फक्त तुम्ही एका महिन्याचं करंट वाचणार नाहीये, तुम्ही वर्षभराचं इव्हन किमान तुम्ही 15 महिन्याचं करंट वाचणार आहात. मग 15 महिन्याचा करंट वाचत असताना तुमची भूमिका हे वाचन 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 इतकं सारं आणि फायनली एक्झाम हॉलमध्ये कन्फ्युजन असं होण्यापेक्षा आत्ताच गोष्टी सॉर्ट आउट करा. आता मुद्दा येतो की सर वेळ मिळत नाही, राईट ना, की वेळ मिळत नाही करंटचे मुद्दे लिहायला. मग वेळ जर मिळत नसेल तर माझी भूमिका कायम राहिलेली आहे, जर वेळ मिळत नसेल तर वेळ काढावा लागेल, राईट? मग तुम्ही म्हणणार की मग याला काय अर्थ आहे, दुसरं काहीतरी शॉर्टकट सांगा. नाही, कारण की तुम्हाला जर यश मिळवायचं आहे, जर तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे तर त्याला शॉर्टकट अजिबात नाही. आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला मेहनत घ्यावीच लागेल. कोणाच्या तरी नोट्स घेतल्या असं एक असतं. मी जेव्हा अभ्यासिकेमध्ये अभ्यास करायचो तेव्हा माझ्या करंटच्या नोट्स कंपल्सरी असायचा. म्हणजे I think मी डिसेंबर 2011 म्हणजे आपण पकडूया 2012 मध्ये अभ्यासाला सुरुवात केली होती, तर 2016चा एप्रिलचा 5 तारखेला रिझल्ट लागला होता राज्यसेवा मुख्यचा 2015चा, जेव्हा माझं सिलेक्शन झालं होतं. आणि तोपर्यंत माझ्या रेग्युलर नोट्स कंपल्सरी होत्या करंटच्या, दैनंदिन बेसिसवर मी काढायचो. मग नेटचा उपयोग करायचो किंवा पेपर किंवा मॅगझिनचा डेटा ऍड करायचो, ह्या सगळ्या गोष्टी असायच्या. मी सांगतोय की मार्केटमध्ये करंटचं मटेरियल भरपूर उपलब्ध आहे. आता तुम्हाला काय करायचंय की तुम्ही जर मागच्या वर्षी, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, राईट ना, तुम्ही स्वतःला विचारा, जे लोक म्हणतील की नोट्स नको काढायला त्यांना विचारा की ते लोक मागील वर्षी, राईट ना, मागील वर्षी आपण काय केलं होतं, करंटच्या नोट्स काय केल्या होत्या, वाचून गेलो होतो. म्हणजे काय, करंटचे पुस्तकं, मॅगझिन, इयरबुक काय केलं होतं, रीड करून गेलो होतो. मग जर रीड केल्या होत्या तर मग त्याच्या नोट्स रीड झालेल्या होत्या, मग त्यातून मार्क्स आले का, मार्क्स आलेले आहेत का? तर मार्क्स आलेले नसेल तर मार्क्स जर आलेले नसेल तर मी या वर्षी काय बदलावं लागेल? मग लोक म्हणतात की सर मागच्या वर्षी मी इयरबुक केलं होतं, या वर्षी मी काय करणार आहे, मासिक करणार आहे. म्हणजे तुम्ही काय बदलवला, सोर्स बदलवला. तुम्ही काय केला, सोर्स बदलवला. तुम्ही अभ्यासाची पद्धती बदलवली का? नाही, तुम्ही पद्धती बदलवलेली नाही. आणि पद्धती बदलवली नाही आणि म्हणून फक्त सोर्स बदलवला म्हणून मार्क येतील, तर हे खुळ्याचं लक्षण आहे. आलं लक्षात, राईट? वेडेपणा आहे. म्हणजे जर आपल्याला लक्षात येतंय की बाबा आपल्याला काय म्हणतात आपण नेमकेपणा, अचूकता अभ्यासात आणायची आहे, तर वहीमध्ये लिहावं लागेल, राईट? मग आता मुद्दा येतो, सर लिहायचं किती, नेमकं काय काय लिहायचं? तर 2-3 मुद्दे मला एक दोन सांगायचे. <clears throat> काय लिहिता रे तुम्ही? तर एक सगळ्यात पहिली गोष्ट, आता समजा मराठी साहित्य संमेलन आहे, राईट? मग साहित्य संमेलन याचा सगळ्यात बेस हे काय, बॅकग्राऊंड कधी सुरू झालं होतं, आलं लक्षात, राईट? सर्वात पहिलं कुठे झालं होतं आणि आता रिसेंट कुठे झालेलं आहे, राईट? आणि त्याचे अध्यक्ष किती मुद्द्यावर संपलं, 3 मुद्द्यावर संपलं. मग उद्या आणखीन वेगळ्या येऊ द्या. समजा काय लेटेस्ट म्हणत की आपले नॅशनल अवॉर्ड्स आहेत, नॅशनल फिल्म अवॉर्ड्स. मग याच्यावर काय झालं की आता सध्या रिसेंट कोणत्या मूव्हीज आहेत त्याच्यावर अवॉर्ड मिळालेले आहेत, मग त्याचे 4 मुद्दे लिहिले की संपलं. तुम्ही काय करता, ऑस्कर अवॉर्ड घेतला ना की ऑस्कर अवॉर्डचे 4 मुद्दे न लिहिता तुम्ही 10चे 10 मुद्दे पुस्तकात वाचता. पुस्तकवाल्यांचं कामच आहे की सगळा कंटेंट प्रोव्हाइड करणं, परंतु त्यातून काय करायचं आणि काय नाही हे कोण ठरवणार आहे, विद्यार्थी. मग मलाच कळत नाही सर, तुम्ही म्हणताय की विद्यार्थी ठरवणार आहे आणि मला तर तसं कळत नाही नेमकं काय करायचं ते. तर त्याच्यामध्ये एकच मुद्दा पुन्हा एकदा, जेव्हा तुम्हाला कळत नाही की किती लिहायचं तर त्याला काय सगळ्यात सुंदर गोष्ट आहे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर करंटचे सुद्धा बघा. करंटचे क्वेश्चन पेपर बघताना काय करतो, आपल्याला आपल्या क्वेश्चनची प्रायोरिटी लक्षात येते. आलं लक्षात? काय लक्षात येते? आपली प्रायोरिटी लक्षात येते. प्रायोरिटी काय आहे की आतापर्यंत आयोगाने कशा कशा पद्धतीने काय काय चुकवलेलं आहे. मग एखादा तुम्ही रॅन्डम प्रश्न पकडणार आणि त्याला पाठ करायचा प्रयत्न करणार, हे शक्यतो होऊन देऊ नका. म्हणजे बघा 2022 ला करंट मध्ये प्रश्न विचारला होता एक कथकली नृत्यामध्ये इटलीचे एक व्यक्ती आहेत, त्यांना पद्मश्री मिळाला होता. मग त्यांनी फ्रेंच मध्ये काहीतरी सभा मंडप नावाचा काहीतरी असं स्कूल उभारलं होतं. त्याच्यानंतर त्या आणखीन कोणत्या कोणत्या देशामध्ये राहिल्या किंवा कोणत्या कोणत्या ठिकाणी तिथे त्यांचा कार्याचा विस्तार झाला, अशा अँगलने विचारला होता. मग आपल्याला जर माहिती आहे की तिथपर्यंत आपली भूमिका पाठांतराची नव्हती तर तिथे अप्रोच कामाला येईल. परंतु जेव्हा वन लाईनर विचारला गेलेला आहे तर त्यावेळी ती डिमांड आहे पाठ करणं. जसं की आता नीती आयोगाचे काय म्हणतो आपण त्याला, मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत, उपाध्यक्ष कोण आहेत, किंवा राज्य सचिवालयाचे मुख्य सचिव म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती झालेली आहे किंवा कितवे आहेत, राईट. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियामध्ये काय चालू आहे, त्याच्यामध्ये ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची नवीन दुरुस्ती काय म्हणते, निवड मंडळ काय म्हणतंय, या गोष्टी तुम्हाला माहिती असायला पाहिजे. परंतु जेव्हा एखादा कंटेंट खूप जास्त डिटेलमध्ये जाईल त्याला समजून घ्या की हा किती लोकांचा बरोबर यायला पाहिजे होता. म्हणजे आता काय होईल, 2023चा कंबाईनचा पेपर बघणार, 2023चा राज्यसेवा पूर्वचा पेपर बघणार, आणि हे बघत असताना तुमच्या लक्षात येतंय की मी जेव्हा पाठ करतोय त्यावेळी हे काहीतरी नवीनच आलेलं आहे. आणि तुम्ही मग हे लक्षात घ्यायचं की मी सगळं पाठ करत असताना आयोग त्याच्या पलीकडे विचारेल का, तर 100% 100% आयोग याच्या पलीकडे विचारणार आहे. मग याच्या पलीकडे गेल्यानंतर मला त्यावेळी बघायचं आहे की मला काय माहिती आहे, अदरवाईज मी त्या क्वेश्चनला कसं सॉल्व्ह करायचं बघेल. परंतु त्याच्या अगोदर मी काय विचार करेल, इथे विचार करेल की आपण इथे काय करायला पाहिजे. म्हणजे काय की जेव्हा मला माहिती आहे की माझ्या चौकटीतला प्रश्न आला तर पहिली प्रायोरिटी असायला पाहिजे चुकायला नको. हे approach building बॅच मध्ये सुद्धा सांगतो मी, चुकायला नकोय हे जो मुद्दा आहे तर तो माझ्या वहीमधला प्रश्न चुकायला नकोय, ही माझी पहिली प्रायोरिटी. मग सगळे येणार का माझ्या वहीतून? नाही येणार. 9 किंवा 10 पकडून चला, चला 9 ते 10 मार्काचा अभ्यास झाला का? झाला. त्याच्यावरती 1-2 क्वेश्चन कोणाला जमणार नाही, चला. मग राहिलं काय, 2 ते 3 प्रश्नासाठी तुम्हाला तुम्ही जे अभ्यास केला त्याच्या माहितीच्या आधारे क्वेश्चन सॉल्व्ह होईल एवढी तयारी करायला पाहिजे. तुम्ही का असं गृहीत धरून चालताय 15 पैकी 15 क्वेश्चन माझे करंटचे ओळखीचे असतील? नाही येणार. ही एक्झाम स्पर्धा परीक्षा आहे, अधिकारी होण्याची, ही 10वी 12वीची एक्झाम नाहीये की तुम्ही जे वाचून जाल ते तुम्ही विचारलं जाईल. कळतंय का? मग करंटला मोठा जो आवाक आहे त्याला सिम्प्लिफाईड करण्यासाठी, त्याला छोटं करण्यासाठी, त्याला आणखीन काय म्हणतात त्याला क्रक्स करण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, त्याच्या नोट्स काढून अभ्यास करायचा. नोट्स काढून झाल्या त्याच्यावर खरंच तुम्हाला किती अभ्यास झाला हे चेक करण्यासाठी हा चालू घडामोडीचा संच तर उपलब्ध आहे. समजतंय का? म्हणजे तो काय करतो?
तर सर्वात पहिलं रीड करा, त्याच्यानंतर चालू घडामोडीच्या सुद्धा नोट्स काढा कंपल्सरी. मग नोट्स कशा काढायच्या कळालं का? माझा मुद्दा आहे की एक टॉपिक पकडा, लगेच म्हणा की नियुक्त्या, मग नियुक्त्या धनाधन पाठ करून टाका. मग नियुक्त्या ज्या पाठ करणार आहात मग त्या नियुक्त्या तुम्ही लक्षात घ्या की माझ्या 20 लोकांच्या नियुक्त्या पाठ राहू शकतात, किंवा एखादा मुलगी 10 पाठ होतात, एखादा मुलगी 30 पाठ होतात, त्याच्या पलीकडे आयोग विचारेल. परंतु तुम्ही 10 पाठ केल्या, 20 पाठ केल्या, त्यातून ऑप्शन तर ओळखता येतील ना, किंवा हा तिकडे पाठ केला, तो तिकडे पाठ केला, अशा अँगलने. मग याच्याही पलीकडे सांगतो, काल एक मुलगा आला होता, त्याने मला त्याच्या नोट दाखवला, इतक्या सुंदर बनवल्या होत्या. त्याने काय केलं, या नोट्सचं कॅटेगरी केली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिलं काय घडलं तर सगळ्या बाबी महाराष्ट्राशी संबंधित इथे. मग आपल्या गुजरातमध्ये पहिलं काय विशेष घडलं असेल तर इथे 1 2 3 4 5 6 बाबी इथे. म्हणजे जे तुम्ही कंपायलेशन करताना फेब्रुवारीमध्ये गुजरातमध्ये एक गोष्ट घडली, त्याच्यानंतर मार्चमध्ये गुजरातमध्ये एक गोष्ट घडली, त्याच्यानंतर जानेवारीमध्ये महाराष्ट्रामध्ये 2-4 गोष्टी घडल्या, मग डिसेंबरमध्ये 2-4 गोष्टी घडल्या. याचं कंपायलेशन जर महाराष्ट्राच्या कॉलममध्ये केलं तर सगळ्या गोष्टी त्याला सॉर्ट आउट झाल्या आणि त्याला पाठ करायला सोपं गेलं की मणिपूरमध्ये एका वेळी एवढं घडलंय, बिहारमध्ये एका वेळी नवीन एवढं घडलंय, किंवा नवीन काहीतरी पहिल्यांदा काहीतरी घडलंय, किंवा यावेळेसी परिषद कोणती कुठे भरली, जम्मू काश्मीरचा मुद्दा मागच्या वेळेस विचारला गेला होता किंवा आणखी कुठे रॅन्डम विचारला जाईल. या केसमध्ये ते 10-12 जे महत्वाची राज्य आहेत किंवा 12-15 महत्वाची राज्य आहेत ज्याच्यावर वन लाईनर विचारला जाऊ शकतो, त्याची डेटा त्यांनी काय केला होता, कॅटेगरी करून ठेवला होता. म्हणजे करायला अनेक गोष्टी आहेत, फक्त आपण करण्यासाठी अडकून थांबलोय की नेमकं करायचं कसं. तर माझी प्रायोरिटी पुन्हा एकदा हे सगळं करत असताना तुम्ही तुमचं डोकं लावा, लिहायचं कुठपर्यंत. तर मला असं वाटतं की योजना, योजनेचा उद्देश, योजनेचं वर्ष शक्यतो चुकीचं आयोग देत नाही. मग एवढी तर आपल्याला आपण आतापर्यंत PYQ वरून अंदाज आलाय. हा, कोणतं वर्ष पाठ करायचं बघा, PM Shri नवीन योजना आहे, मग पाठ करायची गरज, PM श्रीचा उद्देश, PM श्रीचा निधी पाठ करायची गरज नाही, तो विचारला जात नाही, उद्देश प्रायोरिटीवर आहे. मग योजना कधी सुरू झाली, 2019, 2020, 2021 असा आयोग नाही विचारणार, आयोग विधानामध्ये देईल. समजतंय का? त्यामुळे योजनेचा जर पाठ करायचा असेल कंटेंट तर मी म्हणेल की उद्देश पाठ करा. त्यानंतर इंडेक्स, इंडेक्स मध्ये बघा भारताची क्रमवारी घसरली की खाली इम्प्रूव्ह झाली ते बघायचं. समजा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स आहे, किती इम्प्रूव्ह झाली किती घसरली, मग त्याचे आयाम वगैरे तुम्हाला इकॉनॉमिक्स मध्ये तुम्ही पाठ करताय. किंवा एखादा रॅन्डम हे घ्या, लेटेस्ट म्हणून हॅपीनेस इंडेक्स, हॅपीनेस तर विचारला जात नाही परंतु एक उदाहरण म्हणून घेतलं, हॅपीनेस इंडेक्स आहे, कोण सुरू करतं किंवा कोणी काढतं, तर असं जनरली क्वेश्चन विचारला का ते बघा, विचारला असेल तर ते चुकीचं दिले का ते बघा. मग चुकीचं काय दिलंय, इंडेक्स भारताची क्रमवारी कुठे आहे ते चुकीचं दिलेलं आहे. मग सर्वात कमी कोण आहे हे विचारलं जात नाही, सर्वात चांगलं कोण आहे, टॉप 5 मध्ये कोण आहे हे विचारलं जातं. कळतंय का? हे तुम्हाला वारंवार बघावं लागेल. सगळ्याच गोष्टी आपल्याला PYQ वरून अंदाज दिल्याची काही गॅरंटी नाही, परंतु 15 पैकी 10 क्वेश्चनचा अंदाज येतो हे लक्षात घ्या आणि त्याच्यावर 100% तुम्ही काम करू शकता. मला फार वाटतं की तेवढं तर इनफ आहे, तेवढ्या गोष्टी तर तुम्ही 100% वर्कआउट करू शकता.
मला वाटतंय this is good enough. करायचं काय आहे एवढं सांगितल्यानंतर करणार का हा एक मुद्दा आहे. बऱ्याच दिवसापासून चालू होतं की ही आपली जी बॅच चालू आहे त्याच्यामध्ये माझे लेक्चर्स चालू होते आणि त्यामुळे एवढा वेळ नव्हता की युट्यूब लाईव्ह येईल, परंतु आता मी एवढी काळजी घेईल की रेग्युलरली असेल. तुम्ही जे काय अभ्यास करताय त्याच्याला थोडासा टच म्हणून आपण भेटत राहू. आता जर पुढच्या 5 मिनिटांमध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर प्लीज प्रश्न विचारा आणि त्याच्यानंतर आपण थांबू शकतो, काही प्रॉब्लेम नाही, राईट. शुभम धवन यांचं म्हणणं आहे की करंट नोट काढल्यात 15 पैकी 12 मार्क्स आलेले आहेत राज्यसेवा पूर्व 2023 मध्ये, आउटस्टँडिंग आहे. लक्षात घ्या, हा एकमेव मार्ग आहे, लक्षात घ्या मार्क वाढवण्यासाठी. तुम्ही जर म्हणणार की नाही कंटाळा करतो सर, नाही जमत आहे, होत नाही, ठीक आहे. मला वाटतंय की आपण ज्या लेवलला मी सांगायचा प्रयत्न केलाय होपफुली तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल. नसेल तर पुन्हा एकदा तुम्ही मेसेज करून ठेवा, मी परत एकदा आणखी काही गोष्टी वर्कआउट करायचा प्रयत्न करेल. गणेश चव्हाण यांचं म्हणणं आहे की बुकची प्राइस 200 रुपये, परंतु जवळपास मार्केटमध्ये तुम्हाला हे 100 ते 150 किंवा 120 ते 130 रुपयामध्ये मिळून जाईल. जे आपलं पुस्तक आहे तर ते हे साधारणपणे तुम्हाला या मार्केटमध्ये कोणत्याही बुक शॉपमध्ये तुम्हाला हे 120 ते 130 रुपयापर्यंत मिळून जाईल, याची गॅरंटी, ठीक आहे. श्रीकांत तायडे सरांचे लेक्चर्स पण आपल्याकडे असतील पुढच्या काही दिवसामध्ये, सर युट्यूबवर लाईव्ह येतील कंटिन्युअसली, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. त्यामुळे बेल आयकॉन दाबून ठेवा. आणि 88+ लोक वॉच करताय आणि लाईक मात्र कमी लोकांनी केलेले आहेत, कंजूस आहात तुम्ही, ठीक आहे. मी वेळ देतोय माझा, <laughs> ठीक आहे. मंथली परिक्रमा वाचताय, ठीक आहे, व्हेरी गुड सॅम, परंतु वाचताना त्याचा नोट्स काढा प्लीज, नोट्स काढून ठेवा, नोट शिवाय पर्याय नाही, राईट. तुम्हाला मार्क्स इम्प्रूव्ह करायचे तर नोट शिवाय पर्याय नाही. मग अख्खा महाराष्ट्र वाचतोय परिक्रमा किंवा अख्खा महाराष्ट्र वाचतोय इयरबुक, मग त्याच्या सगळ्यांचे मार्क्स येत आहे का नाही? त्याचा अभ्यास कसा करायचा ही टेक्निक आहे. कंटेंट सगळ्यांकडे सगळं आहे. आजच्या मार्केटमध्ये कोणीही कमी कंटेंट मला वाचायला भेटलं म्हणून मार्क्स कमी आले असं नाहीये. चुकीचा किंवा असं म्हणतो आपण की वाचण्याची पद्धत चुकीची आहे म्हणून मार्क्स आले नाही, याला 100% म्हणू शकतो आपण, या गोष्टी होऊ शकतात. विशाल, 2000 तुमचं म्हणणं आहे की 23 ला तुमचे 11 क्वेश्चन राईट आले होते, तर नोट्स काढल्या नव्हत्या. आता तुम्हाला वेळ असेल तर नक्की काढा. आता 11 तुमच्या बरोबर आले, व्हेरी गुड, परंतु माझी प्रायोरिटी अजून थोडंसं वाढवायचा प्रयत्न करा. बघा 10 क्वेश्चन तुमच्या पुस्तकातून येतील किंवा 11 क्वेश्चन तुमच्या पुस्तकातून येतील, आणि याच्यानंतर तुम्ही काय करताय ते इम्प्रूव्ह करण्यासाठी अजून, म्हणजे मला म्हणणं आहे की तुम्ही जर एखाद्या टॉपिकमध्ये म्हणजे जीएस जे जेवढे टॉपिक आहेत त्याच्यापैकी दोन जरी टॉपिक मध्ये तुम्ही आउटस्टँडिंग परफॉर्मन्स करायचा जर प्रयत्न केला तर 100% तुम्हाला फायदा होईल. 100% तुम्हाला आणखी जास्त 13, 14, 15 पर्यंत पोहोचता आलं किंवा 15 म्हणजे आउटस्टँडिंग आहे, परंतु 15 पैकी 15 करंटला अपेक्षित नसतात, परंतु तरी पण जर आपण प्रयत्न केला आणि छान वर्कआउट करू शकलो तर यस आपल्याला यश निश्चितपणे मिळेल. मंथली वाचा, नोट्स काढा. Sam very good. कुठल्या मंथ पर्यंत? 15 महिने मी म्हटलंय, म्हणजे मार्च 2024 पासून मागे 15 महिने, 2 जानेवारी 2023 एवढं करायचा प्रयत्न करा. मॅगझिन कोणते रीड करायचे त्याबद्दल मी सांगणार नाही, तुमच्याकडे सगळ्यांनी छान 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 ऑप्शन्स आहेत. तुम्ही कोणतेही छान मॅगझिन जे करंट, मी जरी उद्या काढलं मॅगझिन, आता काही नियोजन नाहीये तरी पण काढलंच, तरी पण मार्केटमध्ये ऑलरेडी जे चांगले मॅगझिन आहेत त्यांच्या कॉम्पिटिशन मध्ये यावंच लागेल. त्यामुळे प्रत्येक जण छान छानच करतोय, लक्षात घ्या. त्यामुळे कंटेंट जो आहे तो सगळ्यांकडे सारखाच असणार आहे. आमच्या प्रश्नसंचामध्ये दिलेल्या बातम्या व्यतिरिक्त चालू घडामोडी करण्याची आवश्यकता आहे. लक्षात घ्या, प्रश्नसंचातून डायरेक्ट प्रश्न येतील याची गॅरंटी नाहीये. प्रश्नसंच हा तुमचा अभ्यास झाल्यानंतर त्याला तुम्ही कुठपर्यंत रिकॉल करू शकता त्यासाठी प्रश्नसंच आहे. त्यामुळे एवढेच टॉपिक करणं हा थोडासा वेडेपणा असेल. मला वाटतं की हा असं झालं की सर आता 15 दिवस राहिले, सांगा काय करू, तर मी म्हणेल की एवढं, परंतु वेळ आता हेही करा किंवा तुमचे जे कंटेंट तो करा आणि त्याच्यानंतर या गोष्टी बघा. राईट, इथे सॉल्व्ह करायचं आहे, लक्षात घ्या. इथं आपल्याला पाठ नाही करायचं, हे सॉल्व्ह करायचं आहे. कंटेंट दिलेला आहे 100%, म्हणजे चुकणार आहे ते करेक्ट करून दिलेलं आहे व्यवस्थित, ते चेक करा. इंटरव्ह्यू 23 साठी करंट मॅगझिन मॅक्झिमम फॉलो करा. डेलीच्या नोट्स इंटरव्ह्यू साठी कसं काढायचं तर गरज नाहीये, तुम्ही जरी पेपर जरी फॉलो केला लोकसत्ता तरी पण चालणार आहे. ऑनलाईन व्हिडिओ रेकॉर्डिंग असणार आहे, प्रशांत पवार सांगणार आहे. लाईव्ह चा पण ऑप्शन आहे, लाईव्ह किंवा जे लाईव्हचा तर असणारच आहे क्वेश्चनचा, परंतु जी बॅच असेल वेगळी तर ती ऑनलाईन आपल्या ॲपवर असेल, ॲप डाउनलोड करून ठेवा. मॅगझिन करतोय तर इयरबुकची गरज नाहीये, किंवा इयरबुक करतोय तर मॅगझिनची गरज नाही, दोन्हीकडे डेटा सारखाच आहे. म्हणून हे करायचं का करंट नावाचं ते बूस्टर आहे, तुम्ही जे करा त्याच्यामध्ये एक्स्ट्रा ऍड होणार आहे, या अँगलने ते बूस्टर आहे. कळालं का? त्यामुळे उपयोग होईल तुम्हाला. बघा निकिता मॅडम, कोणतंही करा, मी असं म्हणणार नाही की हे करायचं.
ऑडिओ चेक पहिले.